गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष कृष्ण पक्ष प्रतिपदा आहे, शके एकोणीसशे सेहेचाळीस, वार मंगळवार. आज मकर संक्रांती आहे. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघांकडून.
दोघांकडून.
आज मी तुम्हाला शेअर मार्केटमधलं एक सिक्रेट सांगणार आहे की ज्या सिक्रेटमुळे लोक अरबोपती होतात. अतिशय सोपं आहे आणि ते ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा चकित व्हाल. आता भरती सुरू होऊन एक तास झालेला आहे. समुद्र संथ आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं तर मस्तपैकी सीगल बसलेले आहेत सगळे. त्यांची छोटी छोटी पिल्लं पण बसलेली आहेत. हे सगळे सीगल सायबेरियातनं आपल्याकडे येतात, चार हजार किलोमीटरचा प्रवास करतात चाळीस दिवसात, म्हणजे सरासरीने रोजचे शंभर किलोमीटरचा प्रवास करत असतात. आता ही पिल्लं सुद्धा मार्चमध्ये सायबेरियात जाणार आहेत आणि ही छोटी पिल्लं असून सुद्धा चार हजार किलोमीटरचा प्रवास ते करणार आहेत. निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल. चला तर शेअर मार्केट विषयी बघूया. कालचं शेअर मार्केट सांगितल्याप्रमाणे हाहाकार उडवणार होतं. मी हसतोय, तुम्ही टीव्हीवरचे अँकरचे चेहरे पाहिले असते तर त्यांच्या घरातलं कुणीतरी गेलेत आणि ते न्यूज देत आहेत असं झालेले होते. म्हणजे हे अँकर असं का करतात मला कळत नाही. म्हणजे शेअर मार्केट पडलेलं असलं तर चेहरा अगदी रडवेला करायचा आणि शेअर मार्केट वर असलं तर उत्साहाने बोलायचं. त्याला काहीच अर्थ नाहीये. शेअर मार्केटमध्ये पडझड होणार आहे, वर जाणार आहे, या दोन्ही गोष्टी घडतच राहणार आहे. तर हेच सिक्रेट मी तुम्हाला सांगणार आहे की असं का होतं. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की एखाद्या शेअर्सचा रिझल्ट खूप छान येतो, आपल्याला वाटतं तो शेअर आज नक्की वर जाणार, पण त्या दिवशी तो शेअर पडतो.
तर हे ते कारण आहे. काय आहे ते मी पुढं सांगतो. पण कालच्या बाजारामध्ये तुम्ही खरेदी केली असली तर तुम्ही जिंकलेला आहात. काय
उडाले.
उडाले का?
कुत्रा गेला त्यांच्याजवळ.
हा, तो खेळतोय त्यांच्याशी कुत्रा. तर आजच्या कालच्या शेअर मार्केटमध्ये मी सांगितलं होतं की काल मार्केट जर का तेवीस हजाराच्या खाली गेलं तर थांबा, काहीही विकत घेऊ नका. आणि तेवीस हजारावर जर तीन वाजेपर्यंत, तीन पाच पर्यंत थांबलं तर आपण सांगितलेले शेअर्स विकत घ्यायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये मी एफ एम सी जी हा सेक्टर सांगितलेला होता. एफ एम सी जी हा सेक्टर काल कमीत कमी पडलेला सेक्टर होता. बाकी जवळजवळ सर्व सेक्टर्स, त्याच्यावरती फक्त एखाद दुसराच सेक्टर होता की जो कमी पडला होता, पण बाकी सगळेच्या सगळे सेक्टर प्रचंड पडलेले होते. Even F M C G मधले मारिको, एच यू एल हे शेअर तर वर गेले होते. तर होप सो तुम्ही त्याच्यातले शेअर निवडले असतील, शेअर घेतले असतील. आत्ता ज्युनियर बीजचे आणि बँक बीजचे ई टी एफ तुम्ही खरेदी केलेही असतील. आणि कालचा निफ्टी बीज आणि मिडकॅप बीज, मिडकॅप बीज नाही, I am sorry, midcap fifty कोटकचा जो आहे, Kotak Nifty midcap fifty असं त्याचं नाव आहे. हे नाव टाकलं की तुम्हाला तो ई टी एफ मिळेल. तर हे दोन्ही घेण्याच्या रेंजमध्ये चालू झालेले आहेत. तर आत्ता साधारणतः वीस टक्के च्या आसपास निफ्टी बीज आणि मिडकॅप बीज तुम्ही खरेदी करा आणि बँक बीज आणि ज्युनियर बीज हे तुमचे साधारणतः सत्तर टक्क्याच्या आसपास तुमचे खरेदी झालेले असतील. जर झाले नसतील तर आज साधारणतः पन्नास साठ टक्क्याच्या आसपास तुम्ही पोहोचा. त्याच्यामध्ये पन्नास टक्के तरी विकत घ्या, बाकीचे आपल्याला थोडे थोडे करून विकत घेता येतील. अजूनही आपल्या डोक्यावरचं संकट, संकट नाही म्हणता येणार, अपॉर्च्युनिटीज म्हणता येईल, ही टळलेली नाहीये किंवा अपॉर्च्युनिटी मिस झालेली नसावी.
नाही, मार्केट अजूनही खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज तर मार्केट रिबाउंड राहील आणि थोडंफार वर जाईल, फार काही वर जाईल अशातला भाग नाही आहे. पण पॉसिबिलिटी ही आहे की साधारणतः चोवीस I am sorry तेवीस दोनशे, तेवीस तीनशे असं मार्केट आज जाऊ शकेल असं वाटतंय एकंदरीत बघता. आणि हे मार्केट हे लोकांच्या मनाशी खेळून स्वतः वर खाली होत आहे. म्हणजे जी लोक पैसे कमवतात, मी जे तुम्हाला सिक्रेट सांगणार होतो, हे मायक हे मार्केटची सायकॉलॉजी आहे. तुम्ही ती सायकॉलॉजी जर का स्टडी केली तर तुम्हाला लक्षात येईल की मार्केट कसं हलतंय, कसं नाही, कुठं घाबरायला पाहिजे. घाबरायला म्हणजे घाबरायला नाही, कुठं शेअर्स विकत घ्यायला पाहिजेत, कुठं विकायला पाहिजेत, हे अगदी नक्की लक्षात येतं. म्हणजे वीस टक्क्याला विकावं का पन्नास टक्क्याला विकावं. म्हणजे आपण शेअर विकत घेतला की तो पडतो आणि जेव्हा शेअर विकतो तेव्हा तो चढतो. हे असं का होतं? तर ते निव्वळ सायकोलॉजिकल आन्सर आहे. म्हणजे आता गंमत अशी आहे की तुम्हाला जेव्हा एखादा शेअर विकावासा वाटतो तेव्हा तो शेअर अजून विकत घ्या, कारण मार्केट हे तुमच्या सायकॉलॉजीशी खेळत असतं. त्याच्यामुळे काल जे ठामपणे मार्केटमध्ये उभे राहिले आणि ज्यांनी काल शेअर्स विकत घेतले किंवा ई टी एफ विकत घेतले, ही लोक भाग्यवान म्हणता येईल, ही लोक ठाम म्हणता येतील, ही विजयी लोक आहेत, ही शेअर मार्केटमध्ये पैसा कमवणारी लोक आहेत. तर सिक्रेट आहे सायकॉलॉजी, शेअर मार्केटची सायकॉलॉजी. याच्यावर तुम्हाला असंख्य व्हिडिओज मिळतील यूट्यूबवरती. बघा, शेअर मार्केट सायकॉलॉजी म्हणून सर्च मारून बघा, तुम्हाला असंख्य व्हिडिओज मिळतील. त्यातनं तुम्हाला थोड्या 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 टिप्स, प्रत्येक व्हिडिओमधनं एखाद दुसरं वाक्य, एखाद दुसरं वाक्य हे तुम्हाला उपयोगी पडणारं मिळू शकतं. आणि हे एकदा जर तुम्हाला समजलं तर तुम्ही शेअर मार्केटचे राजे आहात. सध्याचं मार्केट असं आहे की एखाद्या शेअरची कपॅसिटी संपली हे जर तुम्हाला लक्षात आलं तर तो शेअर विकायचा आहे आणि परत खालच्या लेवलला तुम्हाला तो घेता येतो. खालची लेवल कुठली हेही तुम्हाला सायकॉलॉजीवरनं कळतं किंवा अगदी टेक्निकल अनालिसिसवरनं अगदी इमिजिएट कळतं की खालची लेवल काय येणार येणार आहे ती.
त्यामुळे तुम्हाला शेअर्स विकून हा नफा पदरात पाडता येतो. कित्येक जण तर म्हणतात की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जो नफा झालेला आहे तो परत रिइन्व्हेस्ट करू नका, तो एफ डीत टाका. पण हे कुणाकरता खरं आहे की जे शेअर मार्केटवरती ज्यांचा प्रपंच चाललेला आहे यांच्याकरता ते ठीक आहे. पण ज्यांना शेअर मार्केटमधनं खरोखर मोठा पैसा कमवायचा आहे, मोठा पैसा म्हणजे मी म्हणतो की ज्यांना एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी कमवायचे आहेत, त्यांनी मात्र ही अमाऊंट रिइन्व्हेस्ट करायला पाहिजे. जगण्याकरता त्यांनी त्यांचा उद्योगधंदा चालू ठेवावा. तर मी तुम्हाला आज शेअर मार्केटचं सिक्रेट सांगितलंय. आजपासून अभ्यासाला लागा. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला काही पैसे हातात पडणार नाही आहेत. कारण शेअर मार्केटचं जे सिक्रेट आहे ते सायकॉलॉजी आहे. आणि मी हे तुम्हाला सिक्रेट ओपन आउट करू सांगितलेलं आहे, पण त्याचा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीये की Share Market कधी वर जाणार आहे, कधी खाली पडणार आहे, कुठ कधी कुठला शेअर घ्यावा, कुठला घेऊ नये. तर या अत्यंत सोप्या गोष्टी आहेत. आणि काहीच करायचं नसेल तर आपलं ई टी एफ घ्या आणि गप्पा बसा. चौदा टक्के, पंधरा टक्के, सोळा टक्के, सतरा टक्के, चुकून माकून अठरा टक्के रिटर्न सरासरीने मिळेल. म्हणजे पाच वर्षाच्या काळात जर तुम्ही दहा शेअर्स हे ई टी एफ ठेवले तर तुम्हाला नक्की तेवढा रिटर्न मिळेल. बघा, पटतंय का सिक्रेट? आजही तुम्हाला शेअर्स विकत घ्यायचे आहेत. चांदीवर लक्ष ठेवा. आज चांदी विकत घेण्याच्या लेवलला येते आज, बहुतेक येते, नक्की नाही सांगतायत, कारण चांदी खूप वर खाली उलाढाल करते. त्याच्यामुळे नव्वदच्या लेवलला चांदी आलेली आहे काल, आणि आज होप सो ती नव्वद च्या अजून खाली येईल. जर एकोणनव्वदला आली तर आपली पहिली खरेदी करायची चाळीस पन्नास टक्के. ज्यांच्याकडे चाळीस पन्नास टक्के चांदी आहे त्यांनी आत्ता काहीच करू नये. अठ्ठ्याऐंशीला आलं तर अजून पंधरा वीस टक्के ऍड करावे. तर चला, आजचा मकर संक्रांत, तिळगुळ खा, गोड गोड बोला, सगळ्यांना तिळगुळ वाटा, कायम गोड बोला. आणि या फिरायला. आज पर्यटक नाहीये तिथं, काहीच नाहीये, कुणीच एकही गाडी गेली नाही आज पर्यटकांची.
संक्रांत आहे ना, सगळे घरी.
हम्म, आज सण असल्यामुळे सगळे घरी आहेत सणाला.
चला मित्रांनो, bye, good day, see you.